शहापूर तालुक्यात मुसळधार पाऊस झाला, बास्ता नदीला पूर आला आणि हा सापगाव पूल पाण्याखाली जाऊन आज त्याची अवस्था खराब झालेली आहे, नादुरुस्त झाला आहे. वाहतूक काही काळ बंद होती, आता ही वाहतूक काहीतरी तुरळक प्रमाणे सुरू करण्यात आलेली आहे. आपण प्रत्यक्ष या ठिकाणी आहात, काय आहे नेमकी परिस्थिती?
प्रचंड पावसाने भातसा नदीवरचा पूल गेल्या 24 तासापासून बंद होता. या पुलाच्या वरती साधारणतः 4 मीटरनी पाणी या ठिकाणी वाहत होते, त्यामुळे 24 तास ही वाहतूक बंद झाल्यामुळे आता धरणाचे दरवाजे बंद केले. एकच दरवाजा त्या ठिकाणी उघडा ठेवलेला असल्यामुळे पाण्याची पातळी खाली झाल्याने या ठिकाणी आता पूल तुम्हाला उघडा दिसतो, परंतु पाण्याचा प्रेशर इतका होता की पूर्ण रस्त्यावरची डांबर आणि जी खडी निघून गेलेली आहे आणि या ठिकाणी पडलेले खड्डे आहेत, या ठिकाणी हे खड्डे भरून तात्काळ वाहतूक सुरू करावी. दुचाकी आणि चारचाकी लाईट व्हेकल ही सुरू व्हावी ही मागणी या ठिकाणी संबंध दोन्ही विभाग आमच्या जनतेची होती आणि म्हणून तहसीलदार साहेब, PI साहेब यांची चर्चा करून संबंधित प्रशासनाला सांगून त्याचबरोबर या ठिकाणचे आमचे गावचे शहापूर गावचे या ठिकाणी माजी उपसरपंच विलास शेटगगे यांनी स्वतः JCB पाठवून या ठिकाणी खड्ड्याची डागडुजी केलेली आहे आणि या ठिकाणी प्रशासनाने आता या पुलाची पाहणी केलेली आहे. पाहणी करून 2 चाकी आणि 4 चाकी वाहनं सोडण्याची अनुमती या ठिकाणी दिलेली आहे. मग आता या ठिकाणी दोन चाकी आणि 4 चाकी वाहनं या ठिकाणी सोडण्यात आलेले आहेत आणि म्हणून शहापूर सापगाव रस्त्यावर प्रवास करणाऱ्या सर्व नागरिकांना या ठिकाणी आव्हान आहे की येताना 2 चाकी आणि 4 चाकीनेच या ठिकाणी आवश्यक असेल तेव्हा या ठिकाणी प्रवेश करावा.